सोहमचं लग्न ठरल्यामुळे काजलची मनस्थिती बिघडलेली असते. ती सतत रडत असते. तिचं कोणत्याही गोष्टीमध्ये मन लागत नसतं, कारण तिचं सोहमवरती खूप मनापासून प्रेम असतं. परंतु सोहमचं लग्न अनामिकासोबत घडल्यामुळे तिला खूप त्रास झालेला असतो. ती खूप डिस्टर्ब असते. ही सर्व परिस्थिती संगीताने पाहिलेली असते. त्यामुळे संगीता म्हणते की मावशीकडे गेलेली बरी, 3-4 दिवस तू जा आणि मावशीकडे राहा. हे ऐकून काजलच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येतं. संगीता तिला बॅग भरून देते आणि पाण्याची बॉटलसुद्धा हातामध्ये देते. तेव्हा दिनकरराव काजलला म्हणतात की काजल, एक गोष्ट लक्षात ठेव, कारण परिस्थिती आपण नाही बदलू शकत, तर त्या परिस्थितीपासून लांब राहणे हेच योग्य असते. त्यामुळे आपली काळजी घे, जास्त विचार नको करू, एक 4-5 दिवस शांत राहा. काजल बॅग घेते आणि ती बॅग घेऊन शेवटी जायला निघते. संगीता तिच्या जवळ येते आणि तिला म्हणते की काजल बाळा, स्वतःची काळजी घे, आता रडायचं नाही आणि शाणं माझं बाळा, असं बोलून ती तिला हग करते, गोड गोड तिचे पप्पी घेते आणि तेवढ्यामध्ये काजल निघणारच असते. इतक्यात अद्वैत आणि कला तिथे आलेले असतात.